Awaaz N News मराठीच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रतिकात्मक विजयस्तंभास भीम अनुयायांनी दिली मानवंदना. पुण्याच्या कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाला वंदन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी देशभरातून दाखल होत असतात. यंदाचा हा 207वा शौर्यदिन साजरा होत असताना नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ दरवर्षीप्रमाणे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आयोजित विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून या ठिकाणी बुद्धवंदना घेत मानवंदना देण्यात आली. 207 वर्षापूर्वी 1 जानेवारी 1818मध्ये कोरेगाव भीमा येथे महार आणि इतर समाजातील सैनिकांच्या मदतीमुळे ब्रिटिशांनी पेशव्यांचा पराभव केला होता. महार सैनिकांचं शौर्य आणि त्यांना मिळालेल्या विजयाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव येथे देशभरातून मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी येत असतात. कोरेगाव भीमा येथे 499 महार आणि एक मातंग समाजाच्या सैन्याने ब्राह्मणवादी पेशव्यांच्या शासनावर विजय मिळवला. त्यांच्या पराक्रमाची आठवण राहावी, आपल्या सैनिकांचा आदर राखावा म्हणून मनमाड शहरात शौर्य दिनानिमित्ताने प्रतिकात्मक विजयस्तंभाला मानवंदना देत पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहरातील आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खुशाल थोरात, Awaaz N News Marathi, Manmad.